जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मक्याची इडली.
हे मक्याचा रवा आहे, ह्याला आम्ही गिरणीमध्ये दळलेलं आहे, तर मिक्सरमध्येही होऊ शकतं. हे दोन वाटी एका भांड्यात घेऊन घ्यायचंय. हेच एक वाटी उडदाचं डाळ घ्यायचंय. हे दोन्ही वेगळं वेगळं भिजवायचंय. ह्याला एक दोन तीन तास भिजून ठेवायचे. हे एक दोन तास झालेले आहे. आता ह्या रव्याला पण मिक्सरमध्ये वाटायचंय. यातच हे उड-, उडदाची डाळ घालून घ्यायची आहे. हे आता काढून घ्यायचंय. ह्याला अजून एक दोन तास असंच ठेवायचंय. एक दोन तास झालेले आहेत. हे आता फुगलेलं आहे. हे तुम्ही रात्रभर ठेवून सकाळी करू शकता. हे अजून फुगेल. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचंय. ह्याच्यात थोडीशी जिरी टाकायची खुसकरून. ह्याच्यामध्ये चिम थोडंसं सो बेकिंग सोडा टाकूया आणि अर्ध्या लिंबूचा रस. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. हे इडली स्टँडला साईडला थोडं तेल लावून घेऊया. या इडली स्टँडला थोडं तेल, तेल लावून घेऊया. आता याच्यात हे बॅटर घालून घेऊया. हे या इडली पात्रामध्ये ठेवून घेऊया. हे तोंड झाकून ठेवूया. ह्याला वीस मिनिटे असंच ठेवायचंय. हे झालेलं आहे. हे झालेलं आहे. आता हे टोपण काढून घेऊया. ह्याला काढून घेऊया.
हे असं दाखव.
हे झाले आपले मक्याची इडली तयार. हे इडली आपण नारळाची चटणी आणि सांबार सोबत खाऊ शकतो. हे टमॅटो, ओल्या वाटाणा आणि शेंगदाण्याचं कूट घालून ब-, बनवलेलं आहे. हे, हे, हे या इडलीसोबत छान लागतं.
म्हणजे किती छान लागतंय.
हे, हे पहा, ह्याच्या आतमध्ये किती चांगले झाले झालेत. ह्याला अजून थोडं भिजवलं की अजून जास्त फुगतं. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.